मराठा आरक्षण हा जो विषय गेल्या दोन वर्षापासून गाजत आहे. मराठा समाजाला आरक्षण मिळण्यासाठी दोन वर्षापूर्वी समाजाच्या वतीने आरक्षण सु- अ, आंदोलन सुरू करण्यात आलं होतं. ह्याला उद्या नऊ ऑगस्टला दोन वर्ष पूर्ण होत आहेत. या निमित्ताने मराठा समाजाच्या वतीने उद्या बंद पुकारण्यात आलेला आहे. हा बंद शांततेच्या मार्गाने करण्याचा निर्णय या मंडळींनी घेतलेला आहे. ठिकठिकाणी ठिय्या आंदोलनं करण्यात येत आहेत, तरी सर्व नागरिकांनी पाठिंबा द्यावा असं त्यांची इच्छा आहे. यासाठी खडकी भागातील मराठा समाज, त्यांचे काही कार्यकर्ते आहेत, त्यांच्याशी आपण बोलूयात.
जय जिजाऊ, जय शिवराय. उद्या नऊ ऑगस्ट क्रांती दिनानिमित्त मराठा क्रांती मोर्चाच्या वतीने सकल मराठा समाज महाराष्ट्र यांच्या वतीने महाराष्ट्र बंद पुकारण्यात आलेला आहे. तरी या बाबतीत आम्ही सर्व व्यापारी बांधव, सर्व नागरिक यांना जाहीर आवाहन करतो की या ठिकाणी सकल मराठा समाज खडकी यांच्या वतीने देखील खडकी बंद ठेवण्याचं आव्हान आम्ही सर्व व्यापारी बांधव, नागरिक यांना या ठिकाणी करतोय. सकल सकल मराठा समाजाच्या वतीने प्रमुख काही मागण्या आहेत की ज्या आम्ही शासनापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय. की दोन वर्षापूर्वी अठ्ठावन्न मोर्चे शांततेत काढले, तरी देखील या सरकारवर त्याचा काही परिणाम झाला नाही. त्यानंतर साधारणतः बावीस दिवसापूर्वी परळी येथे मराठा क्रांती ठोक मोर्चाचं आयोजन केलं, ठिय्या आंदोलन चालू केलं. त्यानंतर आमचे बंधू काकासाहेब शिंदे, इतर दहा ते पंधरा जण यांनी या ठिकाणी मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी हुतात्म आपलं हुतात्मा दिलेलं आहे, तर त्यांना आदरांजली, तसेच सकल मराठा समाजाच्या मराठा समाजाला या ठिकाणी आरक्षण जाहीर करावं, आंदोलकांवर केलेले खोटे गुन्हे, दाखल केलेले खोटे गुन्हे सरकारने ताबडतोब सर्व प्रकारचे गुन्हे ताबडतोब मागे घ्यावेत, याकरता सकल मराठा समाजाच्या वतीने पूर्ण महाराष्ट्रभर या ठिकाणी आंदोलन करण्यात आलेलं आहे. गेले तीन दिवस पुणे शहरामध्ये सर्व लोकप्रतिनिधींच्या घरासमोर, ऑफिससमोर ठिय्या आंदोलन मराठा समाजाच्या वतीने करण्यात आलं. त्यात देखील हाच मुद्दा होता की मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे, मराठा समाजाच्या आंदोलनकर्त्यांवर जे गुन्हे दाखल आहेत, खरे खोटे काय असतील ते गुन्हे, सर्वच्या सर्व गुन्हे या ठिकाणी मागे घेण्यात यावेत, म्हणून हे आंदोलन आणि त्याचा सगळ्यात मोठा जन आंदोलनाचा दिवस म्हणून नऊ ऑगस्ट हा पुकारण्यात आला आणि नऊ ऑगस्टला सर्वांनी महाराष्ट्र बंद ठेवावा अशी या ठिकाणी मराठा सकल मराठा समाजाच्या वतीने सर्वांना या ठिकाणी आव्हान करण्यात येत आहे. तरी खडकीतील सर्व व्यापारी बांधव, नागरिक यांना या ठिकाणी पुन्हा एकदा कळकळीचं आव्हान की आपलं आपण या बंदमध्ये पाठिंबा आम्हाला द्यावा आणि आपली व्यापारी आस्थापने किंवा इतर काही जर दैनंदिन कार्यक्रम असतील तर उद्याच्या दिवशी थांबवावेत. याच दिवशी मी सर्व नागरिकांना देखील एक विनंती करतोय की शाळा महाविद्यालय यांना सुट्टी जाहीर केलेली आहे. त्याच प्रकारे आपण देखील आपली व्यापारी आस्थापने आणि उद्याची जर काही कामं असतील ती बाजूला ठेवावं आणि मराठा समाजाला या ठिकाणी आपण पाठिंबा द्यावा. धन्यवाद.
सकल मराठा समाजाच्या वतीने जो बंद उद्या पुकारण्यात येणार आहे त्या बंदला खडकी मराठा मंडळाने, सकल मराठा मंडळाने पूर्ण जे व्यापारी आहेत, व्यापारी नागरिकांना नम्र विनंती करीत आहे की त्यांनी उद्यासाठी जे अत्यावश्यक जी वस्तू आहे ती आजच खरेदी करावी. आणि आम्ही सकल मराठा समाजाच्या वतीनं खडकीतील सर्व हिंदू संघटना, सर्व संस्था, सर्वांना जाहीरपणे नम्र विनंती करतो की उद्याच्या बंदमध्ये मराठा समाजाला पाठिंबा द्यावा आणि कडकडीत बंद ठेवावा.
सकल मराठा समाजाच्या वतीने उद्या नऊ तारखेला बंद पुकारण्यात आलेला आहे. कलेक्टरच्या आदेशानुसार सर्व शाळा कॉलेजेस यांना देखील सार्वजनिक सुट्टी म्हणून जाहीर केलेली आहे. आणि हा जो उद्याचा जो आहे हा एकदम शांततेने हा आमच्यातर्फे म्हणजे मराठा समाजातर्फे निघणारा एक कार्यक्रम आहे. यामध्ये सर्व नागरिकांनी तसेच खडकीतील सर्व बांधवांनी मराठा समाजाच्या पाठीशी उभे राहावे हीच नम्र विनंती.
जय जिजाऊ, जय शिवराय. उद्या नऊ ऑगस्ट दोन हजार अठरा रोजी सकल मराठा समाजाच्या वतीने महाराष्ट्र बंद ठेवण्यात आलेला आहे. तरी माझी सर्व व्यापारी बंधूंना, नागरिकांना नम्र विनंती की आपण पण या बंदामध्ये सहभागी व्हावे. खडकी परिसर तसंच आजूबाजूतील रेंजील, बोपोडी विभाग, मानाजी विभाग या सर्व विभागातील व्यापाऱ्यांनी कडकडीत बंद पाळावा. तसेच कोणतेही गालबोट न लावता पोलीस प्रशासनाला सहकार्य करावे, एवढीच एक विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ठिकाणी सर्व समाज बांधवांना मी सकल मराठा समाज खडकीच्या वतीने खडकी, दापोडी, बोपोडी, रेंजिल्स या भागातील सर्व आपल्या नातेवाईकांना, मित्रांना हा निरोप आपण पोहोचवावा की सकल मराठा समाजाच्या बंदला आपण या ठिकाणी पाठिंबा देत आहोत आणि उद्या आपल्या सर्व व्यवहार बंद राहतील याची काळजी सगळ्यांनी घ्यावी. मी याद्वारे पुन्हा सगळ्यांना एकदा आवाहन करतो की आपण आपल्या ओळखीचे नातेवाईक, मित्र, परिवार यांच्याकडे यांच्यापर्यंत हा मेसेज जास्तीत जास्त फॉरवर्ड करावा.
नऊ ऑगस्ट दोन हजार अठरा या क्रांतिदिनी महाराष्ट्र बंद पुकारण्यात आलेला आहे. तरी सर्व नागरिकांनी या बंदला उत्स्फूर्त असा प्रतिसाद द्यावा अशी आम्हा आम्ही मराठा बांधव आपला आम्हाला आपल्याला नम्र विनंती करत आहेत.
उद्या नऊ ऑगस्ट रोजी क्रांतिदिन पुकार क्रांतिदिन निमित्त मराठा समाजाने बंद पुकारण्याचं आवाहन केलं आहे. तर आपण सर्वांनी, व्यापाऱ्यांनी,
दुकानदार
दुकानदारांनी बंद पाळावा व सहकार्य करावं आणि मराठा आरक्षणाला पाठिंबा द्यावा अशीच विनंती.
पाठिंबा
आणि कोणत्याही प्रकारचं गैरकृत्य आपल्या हातून घडू नये आणि पोलीस प्रशासनाला सहकार्य करावे एवढीच विनंती.
गैरकृत्य.
जय जिजाऊ, जय शिवराय.
अखिल मराठा समाजाच्या वतीने उद्या नऊ तारखेला महाराष्ट्र बंदचे आवाहन करण्यात आलेले आहे. यामुळे संपूर्ण महाराष्ट्र बंद राहणार आहे. नागरिकांना आवाहन आहे की अत्यावश्यक वस्तू उद्या ज्या लागणाऱ्या आहेत त्या त्यांनी आजच खरेदी करा. गरजेचं नसेल तर उद्या बाहेर पडू नका. त्याचप्रमाणे अत्यावश्यक सेवा उद्या चालू राहणार आहेत. हॉस्पिटल असतील, मेडिकल स्टोअर्स असतील, हे चालू राहणार आहेत. शाळा कॉलेज बंद करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. तरी माझी सर्व बांधवांना विनंती आहे, मी माझ्या चॅनलवरूनही विनंती आपल्या सर्वांना करतोय, आपली काळजी घ्या. मुलांना शक्यतो उद्या बाहेर पाठवू नका. हा निरोप तुम्ही तुमच्या व्हॉट्सअप ग्रुपवरनं जास्तीत जास्त ठिकाणी पोहोचवावा, ज्यामुळे काही अनर्थ घडणार नाही. मराठा समाजाच्या वतीने असे आश्वासन देण्यात आलेले आहे की उद्याचा बंद ते शांततेत पाळणार आहेत. मात्र काही अपप्र प्रवृत्तीची लोक गोंधळ करण्याची शक्यता आहे, त्यामुळे सर्वांनी दक्षता घ्या, हीच एक विनंती. धन्यवाद.